एके दिवशी शंकर-पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वती माता शंकरांना विचारलं, महाराज, सर्व व्रतांत चांगलं असं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ आहे, त्याप्रमाणे हरतालिका व्रत हे सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला मी आज सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केली होतीस आणि त्याच पुण्याईने तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. मला प्रसन्न करण्यासाठी तू चौसष्ट वर्ष तर झाडांची पाने, फळे खाऊन कठोर तप केलंस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली, नमस्कार केला. तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. ते तिचा योग्य पती आहेत. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविले आहे. म्हणून मी इथे आलो आहे. हिमालय राजाला मोठा आनंद झाला होता. त्याने ही गोष्ट मान्य केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे आले. त्यांना ती हकीकत कळविली व आपण निघून गेले. नारद गेल्यावर तुझ्या पित्यानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. राग आला होता. तुझा राग पाहून सखीनं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस की महादेवावाचून मला दुसरा पती करायचे नाही असा माझा निश्चय आहे. असे सांगून माझ्या पित्यानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळला. त्या गुहेत जाऊन तू जप केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलंस. त्यांची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हलवलं. नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हा, याशिवाय दुसरी इच्छा नाही. मला तुमची अर्धांगिनी व्हायचं आहे. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे पिता तिथं आले. त्यांनी तुला मला देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असे म्हणतात. कहाणी हरितालिकेची या ठिकाणी समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.